नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. गेले दहा ते पंधरा दिवस प्रचाराची दुर रणधुमाळी तुम्ही पाहिली असेल, ती याच दिवसासाठी. आज वीस तारीख आहे आणि आज मतदानाचा दिवस आहे. आपण आहोत गोशेटवाडी या मतदान केंद्रावर केंद्रावर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मी कॅमेरामॅनला विनंती करतो की आपण दाखवू शकता की या ठिकाणी सकाळपासून सहा वाजल्यापासूनच या पद्धतीची गर्दी या ठिकाणी मतदान करण्यासाठी अ, चालू आहे. चारशे चोवीस मतदान केंद्रासाठी एक हजार सहाशे त्र्याण्णव कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. मतदानाची वेळ सकाळी सात ते संध्याकाळी सहापर्यंत वेळ असणार आहे. पाटण तालुक्यात तीन लाख नऊ हजार नऊशे त्र्याण्णव मतदार हे अकरा उमेदवारांचे भवितव्य ठरवणार आहेत. त्याचबरोबर मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसादही पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता की प्रत्येकानं मतदान हे केलंच पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातील मुंबईचे मतदारसुद्धा आज सकाळी या ठिकाणी आलेले आहेत आणि मतदार अतिशय अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मतदान होते. आणि माझं एक LOKSamrat maharashtra न्यूजचं एकच अ, म्हणणं आहे की प्रत्येकाने घरातून बाहेर पडून मतदान नक्की करा. LOKSamrat maharashtra बरोबर मी भरत. जय हिंद, जय महाराष्ट्र.